DR BABASAHEB AMBEDKAR यांच्या वरती ज्यावेळेस तुम्हाला एखादं भाषण द्यायचं असतं त्यावेळेस त्याची सुरुवात कशी करावी, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल ज्यावेळेस बोलायचे मंचावरती तर त्या भाषणाची सुरुवात कशी असावी याबद्दल मी आज या ठिकाणी तुमच्या समोर ती सुरुवात मांडत आहे. तर सुरुवात कशी करायची, त्याचा टोन ऑफ व्हॉइस, आवाजाचा चढउतार, पॉज, या सर्व गोष्टी, वाक्यरचना, या सर्व गोष्टी तुम्ही ऑब्झर्व कराव्यात आणि तशा वापराव्यात. अशी जर सुरुवात तुम्ही केली तर नक्कीच तुमचं भाषण जे आहे ते सर्वश्रेष्ठ ठरेल. तर सुरुवात अशी करायची आहे. 20व्या शतकातील श्रेष्ठ चिंतक, तेजस्वी लेखक, महान व्यक्तिमत्व आणि भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय राज्यघटनेचे जनक, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर आज संपूर्ण भारताची व्यवस्था चालते, असे महामानव भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आणि त्यांनी केलेल्या महान कार्याला अभिवादन करून आलेल्या सर्व पाहुण्यांचे तुमच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करतो आणि माझे विचार मांडण्यास सुरुवात करतो. अशी सुरुवात तुम्हाला करायची आहे ज्यावेळेस तुम्ही या विषयावरती त्या ठिकाणी स्पीच देताय. तर ही सुरुवात केल्यानंतर टाळ्यांचा कडकडाट त्या ठिकाणी होईल आणि सर्वांनाच ते आवडेल.